शबरी तू ऐके सावधान, मी एक ज्ञाता जगा ज्ञान ह्या हे महाविघ्न जिंकिले की.
श्रीराम जय राम जय जय राम राम कृष्ण हरी.
श्रीराम पुसे आपण शबरी तू ऐके सावधान, मी एक ज्ञाता जगा ज्ञान हे महाविघ्न जिंकिले की.
जिंकिले नीलांबुज श्यामल कोमलांगं सीता समारोपित वाम भागं पानो महासायक चारु चापं नमामि रामं रघुवंशनाथं. भगवंताला वंदन, नाथराय हनुमंतरायांना वंदन, श्रोत्यांना वंदन करून कथाभाग देव भक्ताचं संभाषण संवाद चाललेला आहे. आणि ज्या भगवंताच्या आगमनासाठी वाट पाहणाऱ्या शबरी माता कैक वर्षाची तपश्चर्या आहे. तपश्चर्याशिवाय देव आले नाहीत. तुकोबाराय सांगतात की देव कुणाच्याही घरला येत नाही. देव घरला येण्यासाठी जीवनामध्ये असं काहीतरी केलं पाहिजे. ऐसा कर घर आवे राम और धंदा सब छोरही काम, इतने गोते काहे खाता जब तू अपना भूल न होता. आपल्या घरला देव यावा असं वाटत असेल तर माणसानं असं काही कर्म केलं पाहिजे की सुखे येतो घरा नारायण. आणि ते कर्म केलं आमच्या शबरी मातेने. काय कर्म होतं ते? जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी की कुटियों का पावन हो. आएंगे रघुराई तो आसन पे बिठाऊंगी, मीठे मीठे बेर अपने हाथों से खिलाऊंगी, पूजा के थाली में चंदन होगा, शबरी की कुटियों का पावन होगा. माझा परमात्मा माझ्या कुटीमध्ये आला पाहिजे यासाठी रात्रंदिवस भगवंताचं कान टवकार, डोळ्यात तेल घालून आस पाहिली. भगवान आले आणि आल्याच्या नंतर दुर्मिळ गोष्ट, भगवान आले आणि तसे काही ठिकाणी आले पण थांबले नाही. चंद्रसेनेच्या घरी आले पण संवाद झाला नाही.
नाही.
पलंग मोडला की निघून सुद्धा गेले.
गेले.
पण इथं आले आणि मनसोक्त बोलले, प्रश्न विचारला, काय म्हणतात ऐका.
ज्ञानाचा ज्ञानाभिमान हे तापसा महाविघ्न, जे जिंतिला ज्ञानाभिमान तपवर्धमान तयाचे.
भगवान म्हणू लागले, शबरी तुला पाहिल्याच्या नंतर आज या आश्रमाच्या ठिकाणी मी धन्य झालो. कारण तापस म्हणलं की तापस आणि कर्कश हे लागून शब्द आहेत. कारण तापशी म्हटलं की तपानं जर्जर होतो आणि अंतकरण एवढं कर्कश मनाच्या ठिकाणी त्याच्या वृत्ती तयार होते, कुणावरी उठावून खेकसून पडावं अशी तापशांची वृत्ती असते. पण तुझ्या अंतकरणाच्या ठिकाणी समाधान वाटायला लागलेलं आहे, समाधानी दिसायला लागलीस, हे कशामुळे? तू ज्ञान जे संपूर्ण गिळलेलं आहेस ते अहंकार तू येऊ दिला नाहीस ना, तू धन्य आहे प्रभू म्हणू लागले.
तयाच्या तपाची थोरी स्वय भगवंत आज्ञाधारी तोची तपस्वी या संसारी सुरासुरी वंदे जे.
हो, आणि तप केल्याच्या नंतर तप करावं. तप केल्याच्या नंतर शारीरिक तप असेल, वाचिक तप असेल, मानसिक तप असेल, त्या तापसानं ज्ञान स्वतःकडे येऊ द्यायचं ज्ञानाचा अहंकार येऊ द्यायचं नाही.
नाही.
ज्ञानी असून अहंकाराला जवळ थार लागू द्यायचा नाही.
नाही.
मग त्या तपाच्या बदल्यामध्ये तपे विन दैवत विदल्या विन प्राप्त पूजे विन हित कोण सांगे. देव प्राप्त होतो, नुसता प्राप्त होत नाही, त्याच्या घरी राबतो. जसा नाथरायांच्या घरी राबला, कावडीने पाणी ज्या घरी चक्रपाणी वाहे, ज्या घरी चक्रपाणी वाहे. अनन्य भक्ती भावे निळावंदित तसे पाये, ओवाळू आरती स्वामी एकनाथा, स्वामी एकनाथा. नाथांना जसा प्राप्त झाला ना तसा त्या तापशांना देखील प्राप्त होतो मी देव बोलता.
अद्वैत देखिले स्वस्वरूप तेच जिंतिला जाय कोप, असता द्वैत खटा टोप सर्वता कोप जिनवेना.
हो, राग त्या ठिकाणी जिंकायचा असेल माणसाला, आपल्याकडे सहज मन आहे, सहज राग आणि भीक माग.
माग.
राग आला की माणसाचं कोणतंच कार्य सिद्धीला जात नाही.
नाही.
असा राग असणारा काम आणि क्रोध ह्या दोन तसे षडविकारापैकी दोन महत्वाचे विकार सांगितले. आणि हा क्रोध जिंकायचा असेल तर द्वैत जोपर्यंत आहे तोपर्यंत क्रोध त्या ठिकाणी जिंकता येत नाही. समदृष्टी ज्यांची होते ना, मग क्रोधावर सहजतेनं विजय मिळवता येतो. तू सर्व काही जिंकलेला आहेस.
जो पुढीलाच्या धक्क्याने पडे त्यावरी तो कोपे वावडे स्वय निरसोनी गडबडे झाडी तो मागे पुढे उघाची निघे.
हम्म.
जो पुढिलांच्या धक्क्याने पडे, एखाद्याचा धक्का लागून जर पडला तर धक्का लागून पडल्याच्या नंतर मनाच्या ठिकाणी लागला असेल, सहज पडलोय असं त्या ठिकाणी वाटायला पाहिजे, कोप निघून जायला पाहिजे. पण नाही, का मला मारलंस, का धक्का दिलास, अशा प्रकारची वृत्ती होते. अंतःकरणामध्ये क्रोध प्रज्वलित होतो आणि क्रोधानं त्या ठिकाणी वाटोळ होत असतं.
स्वजीवा रगडिता दाता बुडी तया कोपाची कडाडी दात पाडी की जीवा तोडी.
तैसी.
तैसी अद्वैती सवडी कोपा नाही.
अद्वैतामध्ये गेल्याच्या नंतर, दुजेपणा संपल्याच्या नंतर क्रोध काही करू शकत नाही. कसं उदाहरण दिलं, स्वतःच्याच चेहऱ्यातल्या तोंडातल्या हालचालीमुळे आपल्या दाताखाली जीभ यावी आणि ती जीभ दातातळीत बुडावी, ती चावल्या जावी. त्यावेळेला रागात येऊन जिभेला दोष, जिभेची बाजू घेऊन दात पाडायचे का? नाही. हे जसं तसं अद्वैतामध्ये गेल्याच्या नंतर माणूस शांत राहतो, कोपावर विजय मिळवतो.
जब द्वैताची सुदृढता तव जिंतवेना मोह ममता अद्वैत भावना भाविता मोह ममता निमाली.
हो, जोपर्यंत द्वैत आहे तोपर्यंत सगळ्याच गोष्टी आहेत. द्वैत आहे तोपर्यंत क्रोध आहे, द्वैत आहे तोपर्यंत लोभ आहे, द्वैत आहे तोपर्यंत काम आहे. आहा, हे सगळं विश्वच माझं घर आहे असं म्हटल्याच्या नंतर लोभाची काही लोभ येऊ शकत नाही. तसं देवाजवळ जरी जायचं असलं तरी देवाला शरण जाणे याचं नाव सुद्धा माझे निभेदे वीण जाणी जे जे एकपण तयाचे नाव शरण येणे मज. देवाला शरण जाणे म्हणजे सुद्धा भेदातून भेद नष्ट करणेच. तसं भेद नष्ट केला ना सर्व गोष्टी सुखरूप आहेत.
वृत्ती पावल्याचे स्वरूप ते मन होते सुखरूप मणी असता दुःख संताप केल्या ही तप अति मिथ्या.
वृत्तीच्या ठिकाणी माझं आणि तुझं हा द्वैत भाव जोपर्यंत आहे तोपर्यंत कोणत्याही क्रिया करा, त्या क्रिया फलद्रूप त्या ठिकाणी होत नाहीत असं त्याचा.
जरी सद्गुरु सेवा सफळ संसार होय मृगजळ, ऐसे न पावती ते बरळ गुरु केवळ अनोळख.
अनोळखा. ओ सद्गुरूची सेवा त्या ठिकाणी करत असताना सर्व भावानं जर त्या ठिकाणी सेवा केली तरच आपला संसार सफळ होऊन जातो. पण द्वैत भाव ठेवून केलेली सेवा जरी सेवा करीत असला मृगजळाप्रमाणे त्या ठिकाणी सुख देत नाही. मृगजळ जशी तहान भागू शकत नाही ना, तशी द्वैतात केलेली भक्ती फलद्रूप होत नाही.
जे गुरुसी मनुष्य मानिते त्यांची मिथ्या गुरुभक्ती, त्यासी कल्पांती नव्हे विश्रांती, उपदेशे भ्रांती मुख्यत्वे.
भगवान प्रभू रामचंद्र आणि शबरीचा संवाद असताना शबरी मातेचा भगवान म्हणू लागले, गुरुची खरी तू त्या ठिकाणी श्रद्धेनं सेवा केलीस म्हणून मला प्राप्त झालेली आहे शबरी. पण जी माणसं गुरुची सेवा करत असताना गुरुला मनुष्य रूपामध्ये पाहतात त्यांचं महत्व ओळखत नाहीत, अशांचं त्या ठिकाणी नुकसान होतं. कारण सद्गुरु वाचोनी सापडेना सोय धरावे ते पाय आधी आधी. गुरुचा महिमा अतर्क्य आहे, तो तर्क तर्काच्या पलीकडचा आहे. आणि गुरु त्या ठिकाणी काय करत असतात, आपल्या सारखे करीते तात्काळ नाही काळ वेळ तया लागी. अशा गुरुला माणूस कधी मानायचं नाही, ते देव आहे.
मंत्र तंत्र जे सांगती ते तोंडीचे तोंडी उपदेशिती, नाही अंतरी निज प्रतिती, उपदेश भ्रांती मुख्यत्वे.
हो, गुरुचं महात्म्य आहे, पण गुरु तसं श्रेष्ठ असायला.